मित्रांनो, हे बघा इकडे ना सायकलची राईडची मजा घेत आहेत इकडे काका आणि त्यांची पोरगी. आणि या साईडला बघा इकडे ना रिमोट कंट्रोलची कार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्लॉगमध्ये. मित्रांनो, आजचं वातावरण आहे ना ते खूपच गरम आहे आणि आपण ज्या गरम वातावरणात थंड होण्यासाठी चाललो आहोत आपल्या केळवे बीचवरती. तर मित्रांनो, आजचा व्लॉग आहे ना तो खूपच धमाल आणि मस्तीमध्ये होणार आहे. तर व्लॉग मित्रांनो शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि या साईडला मित्रांनो बघू शकता तुम्ही आपला मित्र इथे मनोज आहे आपल्यासोबत आज. तर मित्रांनो आता आहे ना दुपारचे 3 वाजले आहेत आणि आता आपण निघालो आहोत केळवे बीचवरती जायला. आणि आपल्याला ना पहिल्या स्टेशनला जायचं आहे, केळवे स्टेशनला, आणि त्यानंतर आपल्याला तिकडून ऑटो रिक्षा आणि जे काही लागते ते आपल्याला पकडायचं आहे आणि आपल्याला केळवे बीचवरती जायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आपण पोहोचलो आहोत केळवे स्टेशनवरती आणि या साईडला बघू शकता दुपारचं वातावरण फुल शांततेमध्ये आहे. आणि चला आता आपण रिक्षा पकडूया आणि जाऊया आता केळवे बीचवरती. तर मित्रांनो फायनली आपण पोहोचलो आहोत आपल्या आता केळवे बीचवरती आणि जस्ट आता उतरलो आहे या रिक्षामधून आपण आलेलो. तर आता आपण जाऊया बीचवरती आणि धमाल आपली सुरू करूया. इथे मनोज बघा ना ST वाले काका आहेत ना त्यांच्यासोबत डिस्कस करतोय. त्याला असं वाटलं की ST इथे सुरू आहे, पण ST काय सुरू नाही, ही शाळेतल्या मुलांसाठी ST आहे. तर मित्रांनो आपण आहे ना इथे आता रिक्षाने आलो आणि इकडे मागे तुम्ही बघू शकता इथे आहे ना ST पण आहे. आपल्याला माहिती नव्हतं ST सुरू आहे की नाही, पण मनोज आहे ना विचारायला गेला त्या काकांना की काका ही ST सुरू आहे का आपली केळवे ते kelve beach, केळवे स्टेशन ते kelve beach. तर मनोज विचारत होता आणि काका बोलले की ठीक आहे ही शाळेच्या पोरांसाठी आहे, पण तुला बसायचं असेल तर बसू शकतो, तुला पण सोडतो तिकडे.
तुला यायचं असेल तर ये. बघा काकांचं मन एवढं मोठं, हे बघून काकांसाठी एक लाईक.
एकच नंबर लाईक. आपण आहे ना फायनली आता पोचलो आहे केळवे बीचच्या एंट्रन्सवरती. समोर गेट आहे, गेटवरून आपल्याला तिकीट काढायचे आहे. मनोज इकडे पैसे मोजा लागले आहे, बहुत माल आहे अपने पास.
केवढे पैसे लागतात सांगून द्या.
तर तिकीट काढूया आणि जाऊया आता, एंटर करूया आपल्या बीचवरती आणि धमाल करूया.
ये पैसा ही पैसा आहे.
किती आहे तिकीट?
10 rupees per person, 5 rupees.
5 रुपये. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपल्याला ना तिकीट भेटलेली आहे आणि ही 10 रुपयाची तिकीट आहे. आणि या साईडला बघा मार्केट, छोटासा मार्केट पण आहे. बीचवरती जाता जाता आपल्याला हा मार्केट पण दिसतो. आईस्क्रीम आहेत आणि छोट्या मुलांचे टॉईज आहेत आणि खाण्यासाठी पण खूप काय आहे. बघूया आपल्याला आता काय काय खायला दिसतंय. नारळ पाणी आहे, ते बोरं वगैरे आहेत.
Add on करू का?
तर इकडे बघू शकता तुम्ही आपला kelve beach एकदम खतरनाक दिसतोय, जबरदस्त. मनोजला घायला लागले खूप, मनोज पालायला लागलाय.
तर मित्रांनो इकडे आपण आहे ना बीचवरती आलोय ना, तर एक गोष्ट नक्कीच जाणवते, ती म्हणजे गरमी. इकडे मित्रांनो गरमी लागत नाही आहे, इकडे आता थंडी लागायला लागले, मस्त थंडगार वारे वाहतेत आणि आपल्या डोक्यावरती आहे ना तो आहे सूर्य, आणि सूर्याचा पण एवढा काय असर आपल्याला आता इथे दिसत नाहीये. मस्त वाटतं एकदम थंड वारे. मित्रांनो या साईडला मनोज बघा आपला काय करतोय, त्याला बीचवरती घेऊन आलो ना का हे असे किडे करतो. या असे मित्रांनो अंगात कोणाच्या किडे असतील त्याला या व्हिडिओ पाठवा. हे बघा काहीतरी लिहितोय तो, कोणत्या तरी पोरीचं नाव लिहितोय,
तुला कसं माहिती? के लिहिलंय फक्त.
के ओ लिहिलेलं आहे ते, म्हणजे को वरून काय नाव येतं मित्रांनो नक्कीच कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो इकडचं पाणी आहे ना तर खूपच पांढरं शुभ्र आहे एकदम. आणि इकडे आहे ना मेन गोष्ट म्हणजे घाण नाही आहे, कोणतीच घाण कचरा या बीचवरती तुम्हाला बघायला भेटणार नाही आहे. म्हणून हा बीच आहे ना खूपच सुंदर वाटतोय आणि इकडे गर्दी पण नसते, त्याच्यामुळे खूपच भारी. तुम्ही कधी फॅमिलीला घेऊन आलात तर नक्कीच या इकडे. आणि ह्या बीचवरती ना मित्रांनो खूपच भारी वाटतंय, मस्तच एकदम. चल टाटा मनोज.
चाललो मी.
आता आहे ना पाणी बघा केवढं आलंय, एकदम मस्त लाटा येतात, खतरनाक पाणी बघू शकता. थोडे पाय बुडलेत माझे, थोडा पुढे गेलो तर पूर्णच बुडेल. भिजायचं नव्हतं तरी पण भिजलोय थोडाफार. चला पाय भिजले भरपूर. हे म्हणत चल बाहेर चल. मित्रांनो हे बघा इकडे ना सायकलची राईडची मजा घेत आहेत इकडे काका आणि त्यांची पोरगी. आणि या साईडला बघा इकडे ना रिमोट कंट्रोलची कार आहे आणि रिमोट कंट्रोलच्या कारमध्ये ना काकींचा पोरगा बसलाय आणि मस्त व्हिडिओ काढत एन्जॉय करत आहेत. आणि इकडे बघा आपला माणूस त्यांना बघतोय. तिकडे ना 4x4 trucks आहेत, इथे सायकल आहे आणि ती बघा तिकडे घोडागाडी आहे, तिकडे पण घोडागाडी आहे.
ही सायकल चालवायला पाहिजे आपल्याला.
आणि अजून काय आहे, उंट पण आहेत त्या साईडला, उंट पण आहेत. ते उंट बघा केवढा मोठा आहे आणि तो आपल्याकडेच बघत आहे. राग आला ना तर मारेल आपल्याला. जास्त जवळ जाऊया नको, फक्त लांबूनच बघूया मित्रांनो. तुम्ही पण उंट बघून घ्या, कधी उंट बघितला नसेल तुम्ही पण. तो बघा झोपला तो. तर मित्रांनो तुम्हाला मी दाखवलं खूप सारे इकडे राईड्स आहेत आणि ह्या राईड्स पण आहेत ना त्या स्वस्तच आहेत, खूप काही अशा महाग नाही आहेत, 60-70 रुपयापर्यंतच आहेत. आणि फॅमिलीसोबत याल ना ह्या बीचवरती तर खूपच धमाल कराल. आणि बस हे बीच खूप क्लीन आहे आणि खूप मजा येते. फिरूया आणि थोडाफार खाऊन पिऊन घरी जाऊया.
खोकला झाला.
काय खातोस मनोज?
काय दिसतंय?
तर मित्रांनो या मस्त राईस खायला, राईस आणि इकडे आहे सूप आणि शेव संपली. तर मस्त आपण इथे आता आपलं जेवण करतोय. चला तर मित्रांनो आपलं जेवण मस्त झालेलं आहे आणि मित्रांनो आपण बीचवरती ना खूपच मस्त मजा केली. तर मित्रांनो आता हा आजच्या ब्लॉगला आता आपण इथेच एंड करतोय आणि I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चला टाटा, बाय बाय.